मित्रांनो नमस्कार. शिंदेंची डोकेदुखी वाढणार, उद्धव ठाकरे तर झालाय मोठा पक्षप्रवेश, हजारो कार्यकर्त्यांना घेऊन मोठा नेता थेट मातोश्रीवर. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. डबल महाराष्ट्र केसरी असलेले सांगलीचे पहिलवान चंद्रहार पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटात आज प्रवेश केला आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातून त्यांना उमेदवारी मिळणार असल्याचे संकेत देखील उद्धव ठाकरे यांनी दिले आहेत. मातोश्रीवर त्यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी उद्धव ठाकरे म्हणाले की काही पळकुटे नामर्द लोक निघून गेले, परंतु आता शिवसेनेत खरे मर्द येत आहेत, असे म्हणत त्यांनी शिंदे गटावर देखील जोरदार हल्ला केला आहे. उद्धव ठाकरे पुढे बोलताना म्हणाले की शिवसेना ही मर्दांची संघटना आहे. पळकुटे नामर्द पळून जात आहेत, पण शिवसेनेत आता मर्द लोक येत असल्याचा मला अभिमान आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आज शिवसेनेत आले याचे त्यांनी मनापासून स्वागत केले. चंद्रहार यांनी अपेक्षा व्यक्त केली होती की तुम्ही काहीतरी संकेत द्या, त्यामुळे एका पैलवानाला आपल्याला दिल्लीत पाठवायचे असे देखील म्हटल्यावर चंद्रहार पाटील यांनी लोकसभेची उमेदवारी निश्चित असल्याचे संकेत देखील उद्धव ठाकरे यांनी दिले आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.